स्वर्गीय सा रे पाटील यांचा खरा राजकीय, सामाजिक आणि रक्ताचा वारसा गणपतराव पाटीलच, माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांचे प्रतिपादन. बदल हवा तर आमदार नवा असा दृष्टिकोन ठेवून परिवर्तन करा, केले आवाहन. स्वर्गीय सा रे पाटील यांनी शिरोळ तालुक्याला रूप दिले, विकासाला गती दिली, तालुक्याला तळफोडाप्रमाणे जपले. त्यांचा खरा राजकीय, सामाजिक आणि रक्ताचा वारसा गणपतराव पाटील हे इथेच आहेत. हा वारसा कोणीही घेऊ शकत नाही. गेल्या निवडणुकीत सर्वांनी ज्यांना मतदान करून आमदार केले ते भाजपाचे आहेत, शिंदेचे आहेत की अजित पवार गटाचे आहेत हे सांगावे. आता ते स्वतःच्या आघाडीकडून निवडणूक लढवित आहेत, यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा, असा सवाल काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केले. ते जयसिंगपूर येथील सभेत प्रचारसभेत बोलत होते. समाजकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.
जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार हे निश्चितपणे या ठिकाणी सांग. काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीनं मी शब्द देतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचा पॅनेल असणार. हा शब्द मी तुमच्या वतीनं या ठिकाणी देतो. कार्यकर्त्यांनो काळजी करू नका. किती वार्ड आहेत मला माहित नाही. नाही, टोटल नगरसेवक किती? हा, 24 नगरसेवक आहेत. त्यामुळे 24 कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका. शेवटी एक व्रत पकडलेलं आहे, या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेसला बळ देणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. किती किंमत मोजायला लागू दे, किती संकट या ठिकाणी येऊ दे, संकटाला भिणारा हा बंटी पाटील या ठिकाणी नाही, संकटाला भिणारा या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयामध्ये जयसिंगपूरमधला मगाशी म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय असेल, शिरोळमधला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल, हे सगळे विषय मार्गी लावण्याची जबाबदारी जिल्ह्याचा नेता म्हणून मी या ठिकाणी ग्वाही देतो की गणपतराव दादा आमदार झाल्यानंतर हे सगळे विषय मार्गी लागतील हा विश्वास देतो आणि मी दादांची परवानगी घेतो. चिठ्ठ्या भरपूर आहे. शिरोळ तालुका एवढा जागरूक आहे. मी परवा सांगितलं कुरुंदवाडमध्ये मी म्हणलं रात्री 12ला फोन करा, मी आहे. 12:30ला एकाचा फोन आला, का केलंयस? नाही घेताय का बघायला गेला.
एवढ्या चिठ्ठ्या बघितल्यानंतर मग नेमकं 5 वर्षात कामं झालीत का नाही शंका यायला लागल्या मला. मागच्या 5 वर्षात काय झालं, या 5 वर्षात काही झालं नाही, हे या ठिकाणी सत्य आहे. आणि म्हणून हे सगळं बदलायचं असेल, परिवर्तन करायचं असेल, बदल हवा तर, बदल हवा तर तुम्ही म्हणायचं आमदार नवा. बदल हवा तर, बदल हवा तर, बदल हवा तर एवढंच या ठिकाणी काम करा. येणाऱ्या 20 तारखेला हात या चिन्हासमोरचं बटन दाबून गणपतराव दादांना बहुमतानं निवडून द्या. आमची सगळी ताकद आदरणीय दादांच्या पाठीमागे राहील हा विश्वास देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.